की जय भवानी. तर बघा, झुकल्या वाकल्याच्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरी किती श्रीमंत असू द्या, किती गर्विष्ठ असू द्या, किती घमंडी असू द्या, शेवटी दरबारामध्ये येऊन नतमस्तक व्हावंच लागतं. आज आपण ज्या दरबारामध्ये उपस्थित आहोत या दरबारामध्ये कधी स्त्रीला नाचवली नव्हती, या दरबारामध्ये कधी स्त्रीचा अपमान केला नव्हता. एवढंच नव्हे तर परकीय स्त्रीला ताई, बहीण, माय म्हणून मान राखला जातो. तो दरबार म्हटला तर छत्रपतींचा दरबार. इथेच आपले स्वराज्याचे लाडके शिव छत्रपती यांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला गेला होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. याच ठिकाणापाशी पूर्वी एक मन म्हटलं तर चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलोचं बत्तीस मन सुवर्ण रत्न जडी सोन्याचं सिंहासन होतं. हिरे माणिक मोत्याने सजले गेलेले सोन्याचं सिंहासन हे याच ठिकाणापाशी उपस्थित होते. बघा, कल्पना करा, तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला औरंगजेबाचा वकील जुल्फिकार खान याला टोकन नावाने ओळखला तो इतिकत खान याने गडाला वेढा मारून गडावरती येऊन घनाचे वार करून बत्तीस मन सोन्याचं सिंहासन लुटून घेऊन गेला. बघा, एक सिंहासनाची आठवण म्हणून या मेघडंबरीची स्थापना केली. या भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानेश्वर सिंग यांच्या हस्ते या मेघडंबरीची स्थापना केली सहा जून एकोणीसशे पंच्याऐंशी ला. मेघडंबरीच्या आतील भागामध्ये जी मूर्ती पाहायला भेटते त्या मूर्तीची स्थापना केली सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे युवराज शिवरायांचे तेरावे वारसदार संभाजीराजे यांच्या हस्ते त्या मूर्तीची स्थापना केली. बघा, मूर्तीच्या खाली तीन खिडक्या पाहायला भेटतात. त्या तीन खिडकीच्या आतमध्ये तीनशे पन्नास वर्षापूर्वीच आपल्या राजांचं जे बत्तीस मन सोन्याचे सिंहासन होतं ती ही जागा आहे. बघा, याच ठिकाणापाशी एक मन म्हटलं तर चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलोचं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं. राजांच्या राज्याभिषेकाची तारीख ही निकट येऊ लागली होती. बत्तीस मन सोन्याचं सिंहासन सुवर्ण घेऊ लागलं होतं. गडावरती मखमलीच्या गोंड्याची सजावट चालू झाली. अनेक सरदार, अनेक गडकरी गडावरती येऊ लागले. राजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेला हा दरबार पूर्णपणे गच्च भरला होता. राजांच्या राज्याभिषेकाची तारीख उगम पावली. राजा सकाळी पहाटे साडेचार वाजता उठले, स्नान केलं, देव देवतांच्या दर्शनाला याच राजमार्गाने भवानी कड्यावरती गेले. तुळजापूरच्या आई भवानी मातेला साकडं घातलं. गडदेवता शिरकाई देवीची मान सन्मानाने वटी भरली. महादेवाला साकडं घालून राजा या नगारखान्यापाशी आले. नगारखान्यासमोर राजांची पंचारती उघडली जाते. राजांच्या अंगावर फुलांचा मोहरा उधळला जातो. हर हर महादेव गर्जना बोलत आपले राजा सिंहासारखी पावलं टाकत या दरबारामध्ये प्रवेश करतात. या मशालीच्या उजेडात प्रत्येक सरदार, प्रत्येक मावळा जाग्यावरती उभा राहून डोक्यातली पगडी काढून महाराजांना आपल्या त्रिभर मानाचा मुजरा करतात. राजाचा मुजरा स्वीकारत लटलट पायाने सिंहासनापाशी जातात. त्या क्षणी आपल्या राजांची पहिली नजर जाते त्या बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाकडे. राजांची दुसरी नजर जाते या भरलेल्या सहा हजार प्रजाकडे आणि तिसरी नजर जाते त्या विधवा बायकांकडे. विधवा बायकांकडे नजर जाता क्षणी आपल्या राजांचं अंतःकरण भरून येतं. कुठलाही राजाने दुःखी व्हायचे नसतं, कुठलाही राजाने डोळ्यात अश्रू पडायचे नसतात. मग स्वराज्याचे लाडके शिवछत्रपती यांच्या डोळ्यात अश्रू का वाहिले?
आपले राजे नक्कीच आऊसाहेबांना म्हटले असतील की आऊसाहेब, आज या आनंदाच्या क्षणाला ज्या वीराने, ज्या शूरवीर मावळ्याने आम्ही शिवछत्रपती व्हावं म्हणून रक्ताचे पाड गमावले, ते वीर मावळे या आनंदाच्या क्षणाला उपस्थित नाही. बघा आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो. महाराज आधी लगीन त्या कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाच. गड आला पर सिंह मात्र निघून गेला. महाराजांना तानाजी मालुसरे आठवू लागले. महाराज हिंदवी स्वराज्याच्या दुसऱ्या पायरीला नतमस्तक होतात. महाराजांना जीवा महाला आठवतात. होता जीवा म्हणून वाचला शिवा असे बोलत आपले राजे स्वराज्याच्या तिसऱ्या पायरीला नतमस्तक होतात. महाराजांना प्रतापराव गुजर आठवतात. वे लाख मराठे वीर दौंडले सात अशा असंख्य शूरवीरांची नावे घेत राजे सिंहासनापाशी जातात. राजांच्या हातात विष्णूची मुरद जाते. एक हजार मोहरा उधळल्या जातात. सात नद्यांचा पाण्याचा अभिषेक घातला जातो. राजांच्या अंगावरती मराठ्यांचं छायाचित्र उभं झालं. त्या क्षणी या दरबारामध्ये एक लालकार झाली. सर्वांनी पायाच्या चपला काढायचे, महाराजांकडे चेहरा करा. ती लालकार अशी आहे, काढले तर ती लालकार अशी आहे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज योगीराज पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की. ओम नमः पार्वती पते. हर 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 हर. अशा प्रकारे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. आपल्या राजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी अनेक राजकीय लोक गडावरती आलेली. इंग्रज मोगल गडावरती आले. इंग्रजाचा वकील हेनरी ऑक्झिटन हाही देखील गडावरती आला होता. बघा आपण सर्वांनी राज्याभिषेकाची तारीख कल्पना करा. राज्याभिषेकाचे पोस्टर पाहिले का? त्या पोस्टरमध्ये बघा इंग्रजाचा वकील कॅप करून झुकले गेले. त्या इंग्रजाचं नाव होतं हेनरी ऑक्झिटन. त्याला हा रायगड चढायला सहा तास लागले. या नगारखान्यापाशी त्याला प्रश्न पडला की बाबा रे, आम्ही दोन पायाची माणसं, जर हा रायगड चढायला आम्हाला सहा तास लागतात तर हे चार पायाच्या तेवढ्या उंचावरती आणले कसे? हा प्रश्न त्याने नारायण शेणवींना विचारला, परंतु त्या राज्याभिषेकाच्या गडबडीमध्ये त्यांना काय त्यांचं उत्तर मिळालं नाही. नेहमीप्रमाणे डायरीमध्ये लिहून ठेवलं की मराठ्यांनी बलाढ्याच्या तेवढ्या उंचावरती आणले कसे? आताचे इतिहासकार श्री निनादराव भिडेकर यांनी त्यांचं उत्तर काढलं की आमच्या राजांनी छोटी छोटी पिल्लं पालखीतून गडावरती आणली, राहण्याची व्यवस्था खाण्यामध्ये केली, आंघोळी पाणी पिण्याची व्यवस्था हत्ती तलावामध्ये केली. म्हणजे लहानाचं मोठं केलं परंतु मोठ्याचं कधी छोटं केलं नव्हतं. म्हणून म्हणतात की जगावं कसं महाराजांकडून शिकावं आणि मरावं कसं छत्रपती संभाजी राजांकडून शिकावं. बघा हा असतो दरबार, ज्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला.
ज्या दरबारात छत्रपती संभाजी राजांचा राज्याभिषेक झाला, ज्या दरबारात राजाराम महाराजांचा देखील राज्याभिषेक झाला, तोच हा दरबार बघा. आजही देखील आपण तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे जे साजरा करतो तो हाच दरबार आहे बघा. आज आपण अनेक दरबार पाहिले, परंतु कुठल्या दरबारामध्ये एवढा मोठा खडक पाहायला भेटला नसेल. काही इतिहासकारांचे जाणकार आहेत की हा दगड तासायचा राहिलेला आहे, तर काही इतिहासकार म्हणतात की या दरबाराचा विकोस्टीम दूरध्वनी आवाज येतो. आता आपल्याकडे लाईट माईक आहे. तीनशे पन्नास वर्षापूर्वी लाईट माईक हा आवाज नव्हता. कल्पना करा, लाईट माईक ही नव्हती, मग पूर्वीच्या एवढ्या रयतेला आवाज कसा जायचा? तर तो दूरध्वनी आवाज. राजे हळू आवाजात बोलले तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत आवाज ऐकू येतो. शेवटची व्यक्ती आवाजात बोलली तर राजांच्या कानापर्यंत ऐकू येतो. एवढंच नव्हे, या दरबारात टिचकी जरी वाजवली ना तर टिचकीचा आवाज या चारही कोपऱ्यातनी घुमतो. साधारण कागद जरी फाडला, पेपर जरी फाडला तर तो चारही दिशेतनी आवाज घुमतो. हा विकोस्टीम दूरध्वनी आवाज आजही देखील या दरबारात येतो, परंतु त्याच्यासाठी पूर्णपणे लोक ही शांत बसली पाहिजेत, त्यावेळी तो आवाज येतो बघा. आज आपण ज्या गेट समोर उभे आहेत ना, याला नगारखाना म्हणतात. ह्याची हाईट आहे बावन्न फूट. याच्यावर नगारे चौघडे सनई तरी वाजले की गडाचा मेन गेट बंद होतो. हा बालेकिल्ल्याचा मेन गेट नगारखाना. आता आपल्या राजांचं होळीचं मैदान बाजारपेठ पाहूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.